साहित्य मंडळ चंद्रपूर शाखा या दोन्ही संस्थांच्या वतीने हा छोटेखानी कार्यक्रमाचं आयोजन, ज्यांचा कार्यक्रम अर्थात त्यांच्या कविता आपल्याला ऐकायला मिळाल्या, ते आमचे कवी मित्र लक्ष्मणरावजी हेंबाडे, मूळगाव डोंगरगाव, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. तिथून झाडीपट्टीमध्ये आलेला हा कवी भेटण्यासाठी आला आणि आलेल्या कवीला नुसतं जेवण करून पाठवायचं नसते, त्यांचं काहीतरी ऐकायचं असते, त्या कविता ऐकून घ्यायच्या असतात. कवीला सुद्धा वाटते की आपलं कोणीतरी ऐकलं पाहिजे आणि म्हणून कवीची इच्छा पूर्ण झाली पाहिजे आणि आपण श्रोते म्हणून त्यांची इच्छा आपण पूर्ण केली पाहिजे. या उद्देशाने या कार्यक्रमाचं नियोजन आपण केलं. कवी हा जगताचा धनी असं म्हटलं जातं. दुसरी गोष्ट, कवीला सगळं समजतं, पूर्वी पुढे काय होणार आहे हे सगळं सांगितलं जातं. समाजातले जे दुःख, घटना याच्यावर तो भाष्य करतो आणि आपल्या अंतरंगात रंगतो आणि तो लिहून काढतो, सगळ्यासमोर मांडतो. असे अनेक कवी महाराष्ट्रामध्ये आहेत. अशा कवीचा सन्मान जी जो ग्रामगीतेचा हा ग्रंथ सरांना दिला आपण, त्या ग्रामगीतेच्या अध्याय क्रमांक 40 मध्ये एक ओवी आली आहे, भूल नका रे. महाराष्ट्री संत कवी परंपरा, महाराष्ट्री संत कवी परंपरा, तैसाची चरित्र ग्रंथांचा पसारा, वडणी लावावया समाज सारा, लिहिले ग्रंथ बहुतांनी. एवढी सुंदर ओवी महाराजांनी, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी ग्रामगीतेत दिली आहे. एक परंपरा आहे महाराष्ट्राला संतांची आणि कवींची सुद्धा. ती बिचारा लिहिता कशा करता की समाजाला योग्य दिशा, योग्य वाट भेटली पाहिजे. जे वाट नावाच्या अनेक कविता यांनी लिहिलेल्या आहेत. कोणाची वाट लावण्यासाठी त्यांनी कविता लिहिलेली नाही आहे, तर योग्य दिशेने त्यांना वाट मिळावी या दृष्टीने त्यांनी कविता लिहिलेल्या आहे. आणि कवीचा उद्देश तेच असतो, उद्देश हाच असतो कवितेचा, कवी लिहिणाऱ्याचा, की हे कवितेतले शब्द, ते विचार लोकांपर्यंत जावे. हे संवेदनशील असे कवी आहेत लक्ष्मणरावजी, आणि म्हणून लोकांना भेटणे, लोकांशी मैत्री करणे आणि त्यांच्या भेटी घेऊन आपल्या ज्या भावभावना आहेत त्या शेअर करणे, या वृत्तीचे दिलदार कवी, ग्रामीण कवी आहे. आणि यांच्या चांदवाट, पांदवाट, पांदवाट म्हणजे आपल्याकडची पांदण थोडक्यामध्ये. आता पांदणीला पांदण करण्याकरता आता अनुदान जाहीर झालं आता इतक्यामध्ये. म्हणजे लोक सगळ्यात जास्त भांडणं जर कुठं होतं तर पांदीवरून होतात. कारण लोक काय करतात, दोन्ही बाजूचे शेतकरी जे असतात ते खोडत खोडत आणते रस्ता. तो शिवधुरा लहान होतो, शिवधुरा जर मोठा असतो ना, तसा लहान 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 होत जातो.
बरोबर सांगितलं.
आणि इतकं त्याच्यावर भांडण होत आहे. माझ्या वडिलांनी म्हणत होतं की बाबाजी, आमचा हा रस्ता शिवधुरा खूप मोठा होता, काहून बारीक झाला?
आमच्याकडे हाच शब्द आहे सर.
हा, शिवधुरा आमच्याकडे म्हणते आणि पांदन म्हणते.
पांदन रस्ता. सगळ्यात जास्त भांडण होतं तर पांदनवरून होतं. वावरभर काही करणार नाही गावंडे सर, पण धुरा माझा काऊन असा घेतला म्हणून त्याच्यावर भांडण होतंय आणि कोर्ट पैशा लावून वकिलाला जगवतात अक्षरशः.
त्याच्यावरच
हे आपलं वैशिष्ट्य आहे आपल्या लोकांचं. आणि म्हणून ते सगळे चित्रण, ते सगळं आपण राजकारणात सुद्धा पाहतो, तेच सुरू आहे. जागेसाठी, सत्तेसाठी, पदासाठी, जी आता यांनी कविता ऐकवली. आणि मोठे कवी आहेत त्या भागातले. आमचे पंढरपूरचे कवी आहेत, चंद्रपूरला आले. पंढरपूर आणि चंद्रपूरचं खूप नातं आहे. इथून लोक पायदळ जातात पंढरपूरच्या दर्शनाला विठोबाच्या. आणि तिथला विठोबा आमच्या चंद्रपूरला आला, एसटीने का होईना पण आला. यांचं अभिनंदन आहे, यांचं स्वागत आहे. आणि त्यांच्या कविता आपण ऐकल्या, खरोखर हे चांगल्या कविता आहेत. गावावरची कविता. माणसाच्या मनामध्ये गाव असतं. म्हणजे ताई सुद्धा एकदा आठवणी, प्रत्येकाच्या मनात गावातल्या आठवणी असतात. आणि म्हणून गावातलं चित्रण, गावावरचं एक कविता आपण लिहिलीच पाहिजे, कारण ते आपल्या गावाचं, आपलं खरा गाव, आपला गाव असतो तो. आपलं बालपण तिथं गेलं असतं. आणि म्हणून गावच्या कविता, गावचं संस्कृती, गावातलं वर्णन, गावातला निसर्ग, गावातले जे नाते गोते, सोयरे संबंध, सगळे या संदर्भातल्या अनेक कविता आणि समाज जीवनाचं चित्रण त्यांनी चांगल्या पद्धतीनं मांडलं आहे. की माती, गोती, माणसं यावरती चांगलं पुस्तक त्यांनी काढलं. अनेक पुरस्कार त्या डोंगरगावचे आहेत आणि चांगले शेतकरी आहेत, कष्टकरी आहेत. पाणी फाउंडेशन सुद्धा त्यांनी काम केलं आहे. आमिर खानचं जे अभियान होतं पाणी फाउंडेशन, त्या भागामध्ये खूप चाललं आहे त्या गावाकडे, त्या अभियानात सुद्धा यांचा सहभाग होता.
12,000 झाडं लावली आहेत.
12,000 झाडं, अनेक कामं त्यांनी केलेले आहेत.
एकट्याने नाही, पण माझी अख्खी टीम.
टीम होती. म्हणजे नुसतं काही बोललेले नाही, तर यांनी आपल्या करून दाखवलं. अनेक कवी नुसते बोलतात, पण हे बोलणारे कवी नाही आहे, हे सोबत कृती करणारे सुद्धा आहे. बोलणे आणि कृती हे याचा जो चांगला योग घडवून आणतो तो खरा कवी असतो. आणि म्हणून अशा खऱ्या कवीचं दर्शन आपल्याला घडलेलं आहे. धन्यवाद, आपला आभार, नमस्कार.